रात्री तीन वाजता उघडलेलं दार. तो आवाज माझ्याच घरातून येत होता. मी जिवंत आहे, पण मग हा कोण? तीन वाजता दार उघडलं आणि सगळं बदललं. त्या रात्री घरात मी एकटाच होतो. घड्याळात दोन वाजून एकोणसाठ मिनटं वाजले होते आणि अचानक माझ्या घराचं दार आतूनच ठोठावलं गेलं. माझं नाव नरेश. मी शहराच्या बाहेर एका जुन्या शांत सोसायटीत एकटाच राहत होतो. त्या रात्री पाऊस सुरू होता. लाईट्स वारंवार जात येत होत्या. फोनवर नेटवर्क नव्हतं. मी बेडवर पडून होतो आणि भिंतींवरच्या घड्याळाकडे एकटक पाहत होतो. दोन वाजून एकोणसाठ मिनिटं. तीन वाजायला एक मिनिट बाकी होता. तेवढ्यात दार ठोकण्याचा आवाज माझ्या कानी आला. ठक ठक ठक. मी दचकून उठून बसलो. तो आवाज दारावर नाही, खिडकीवर नाही, माझ्या बेडरूमच्या दारावर येत होता. आणि मी तर घरात एकटाच होतो. मग बेडरूमचं दार कोण ठोकतंय? मी हळूच विचारलं, कोण आहे? पलीकडून खूप हळू आवाज आला, दार उघड, मी थकलोय. माझाच आवाज. माझा श्वास अडखळला. मी पुन्हा ओरडलो, मजाक करू नकोस, कोण आहेस तू? तो आवाज शांतपणे म्हणाला, आरशात बघ आणि मग ठरव, दार उघडायचं की नाही. मी आरशाकडे पाहिलं तर काय, आरशात माझंच प्रतिबिंब माझ्याकडे पाहून हसत होतं. पण वास्तवात मी हसलो नव्हतो, मी स्तब्ध उभा होतो. मग हे कसं शक्य आहे? अशा विचारात मी क्षणिक गुरफटलो. तेवढ्यात दार पुन्हा जोरात वाजलं. मला बाहेर ठेवलंस तर तूच मरणार आहेस, हे स्वर कानी पडताच मी ताडकन भानावर आलो. माझ्या डोक्यात आठवणींचा पूर वाहू लागला. ती दुर्घटना, तो अंधार आणि तो माणूस ज्याला मी त्या रात्री वाचू शकलो नव्हतो. आणि अचानक मला जाणवलं, हा आवाज केवळ माझ्या भीतीतून जन्माला आलेला नाही, तर तो माझा अपराधबोध होता. घड्याळात रात्रीचे तीन वाजले होते. दार हळूच आपोआप उघडलं. समोर मीच उभा होतो, पण डोळ्यात मात्र पश्चाताप, चेहऱ्यावर जखमा आणि कपड्यांवर रक्त. तो म्हणाला, मी तूच आहेस. तो तू ज्याने रस्त्यापासून पळ काढला, तो पुढे आला आणि माझ्या छातीत हात घातला. मला वेदना नाही झाल्या, पण आठवणी परत आल्या. मी पाहिलं, तो अपघात माझ्यामुळेच झाला होता. मी फोनवर बोलत होतो. मी गाडी थांबवली नाही. मी मदत मागितली नाही आणि मी पळून आलो. तो माझ्याकडे पाहून म्हणाला, तू जिवंत आहेस, पण मी अडकलोय त्या रात्रीत. माझे डोळे भरून आले. मी विचारलं, मग आता काय? तो हसला, आता तू ठरव, जगायचं की पुन्हा पळायचं. सकाळ झाली. दार बंद होतं. माझी खोली रिकामी होती, पण आरशात माझं प्रतिबिंब आता शांत होतं. मला कळून चुकलं होतं की आता मला काय करायचं आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा पोलीस स्टेशनकडे चालता झालो आणि मागे वळून पाहिलं. दाराजवळ कोणीच नव्हतं. फक्त एक वाक्य भिंतीवर कोरलेलं होतं, सत्य स्वीकारल्यावरच भुते शांत होतात. कधीकधी भयानक गोष्ट बाहेर नसते, तर ती आपल्या आत असते.